श्रीमद भगवद्गीता अध्याय क्रमांक 18, श्री ज्ञानेश्वरी, ओवी क्रमांक 501 पासून पुढे. तरी बाहेरिले तियेही चक्षुरादिके दाहाही उठोनी लवलाही व्यापारासुये. मग तो इंद्रिय कुटू कदंबू करवी जे तव राबू जव कर्तव्याचा लाभू हातासी ये. ना ते कर्तव्य जरी दुःखे फळेल ऐसे देखे तो लावे त्याग मुखे तिये दाहाही. मग फिटे दुःखाचा ठाऊ तव रहाटवी रात्री दिवो विकनुवाते काराओ जयापरी. तैसे त्याग स्वीकारी वाहता इंद्रियांची धुरी ज्ञात या ते अवधारे करता मनपे. आणि कर्तव्याच्या सर्व कर्मी आऊताची या परिक्षमी म्हणून इंद्रिया ते आम्ही करणे म्हणो. आणि हेची करणेवरी करता क्रिया ज्या उभारी तिया व्यापे ते अवधारे कर्म येथ. सोनाराची या बुद्धी लेणे व्यापे चंद्रकरी चांदणे का व्यापे वेल्हाळपणे केली जैसी. नाना प्रभा व्यापे प्रकाशू गोडिया इक्षुरसू हे असो अवकाशू आकाशी जैसा. तैसे कर्तयाचिया क्रिया व्यापले जे धनंजया ते कर्म का बोलावया आन नाही. एवं कर्म करता करण यया तिहींचे ही लक्षण सांगितले तुझ विचक्षण शिरोमणी. येथ ज्ञाता ज्ञानज्ञेय हे कर्माचे प्रवृत्तित्रय तैसेच करता करण कार्य हा कर्म संचयोगा. वन्नी ठेविला असे धुमू आथी बीजी जेवी द्रुमू कामनी जोडे कामू सदा जैसा. तैसा करता क्रिया करणी कर्माचे आहे जिंतवनी सोने जैसे खाणी सुवर्णाची ये. म्हणून हे कार्य मी करता ऐसे आथी जेत पंडुसुता तेथ आत्मा दुरी समजता क्रियांपासी या लागी पुढत पुढती आत्मा वेगळाची सुमती. आता असो हे किती जाणीतासी तू परी सांगितले जे ज्ञान कर्म करता हन ते तिन्ही तीही ठाई भिन्न गुणी आहाती. म्हणून ज्ञाना कर्मा करतया पाते जो नये धनंजया जे दोन्ही बांधती सोडावया एकची प्रौढ ते सात्विक ठावे होय. तो गुणभेदू सांगो पाहे जो संख्याशास्त्रे आहे उवाईला. जे विचार क्षीरसमुद्र स्वबोध कुमुदिनी चंद्र ज्ञान डोळसा नरेंद्र शास्त्रांचा जे की प्रकृती पुरुष दोन्ही मिसळली दिवो रजनी ते निवाडिता त्रिभुवनी मार्तंडू जे. जेथ पारा मोहराशी तत्वाच्या मापी चोवीसी उमाना घेऊनी परेशी सुरवाडीजे. अर्जुना ते सांख्यशास्त्र पढे जयाचे स्तोत्र, ते गुणभेद चरित्र ऐसे आहे. जे आपुलेनी अंगिके त्रिविधपणाचे नि अंके, दृश्य जात तितुके अंकित केले. एवं रजतम सत्वरज तमातिहींचा एवढी असे महिमा, जे त्रैविध्यादि ब्रह्मा अंते कृमी. परी विश्वीचे आगवी मांदी, जेणे भेदलेनी गुणभेदी, पडिले ते तव आदी ज्ञान सांगो. जे दिठी जरी चोख कीजे, तरी भलते ही चोख सुजे. तैसे ज्ञाने शुद्धे लाईजे सर्व ही शुद्ध, म्हणून ते सात्विक ज्ञान. आता सांगो दे अवधान, कैवल्य गुण निधान. श्रीकृष्ण म्हणे, तरी अर्जुना गा ते पुढे सात्विक ज्ञान चोखडे, जयाच्या उदय ज्ञेय बुडे ज्ञाते निसी. जैसा सूर्य न देखे अंधारे, सरिता नेनिजे ती सागरे, का कवळलिया न धरे आत्मछाया, तया परी जया ज्ञाना. शिवाही तृणावसाना, इया भूत व्यक्ती भिन्ना नाडळती. जैसे होते चित्र पाहता, होय पाणीये मीठ धुता, का चेवनी स्वप्ना येता, जैसे होय तैसे ज्ञाने जेणे करिता, ज्ञातव्या ते पाहणे जाणता, ना जाणणे जाणावे उरे. पै सोने आटुनी लेणी, न काढिती आपुलिया आयनी, का तरंग न घेपती पाणी गाळुनी जैसे, तैसी जया ज्ञानाचिया हाता, न लगेची दृश्यकथा, ते ज्ञान जाण सर्वथा सात्विक गा. आरिसा पाहो जाता कोडे, जैसे पाहतायची का रिगे पुढे, तैसे ज्ञेय लोटोनी पडे ज्ञानची जे पुढती तेची सात्विक ज्ञान, जे मोक्ष लक्ष्मीचे भुवन. हे असो एक चिन्ह राजसाचे, तरी पार्था परियेस ते ज्ञान गा राजस, जे भेदासी कास धरोनी चाले. विचित्र भूताचिया आपणातोनी ठिकरिया, बहु चकै ज्ञातया आणिली जेने. जैसे साचा रूपा आड, घालूनी विसराचे कवाड, मग स्वप्नांचे कबाड ओपी निद्रा, तैसे स्वज्ञानाची पोळी, बाहेरी मिथ्या मोहाचे खळी. तीही अवस्थांची वाई हाळी, दावी जे जीवा अलंकारपणे झाकले, बाळका सोने का वाया गेले, तैसे नामी रूपी दुरावले अद्वैत जया. अवतरली गाडग्या घडा, पृथ्वी अनोळख झाली मुडा, वन्नी झाला कानडा दीपोत्वासाठी. का वस्त्रपणाचे नि आरोपे, मूर्खा प्रती तंतु हारपे, नाना मुग्धा पटू लोपे दाऊनी चित्र.
तैसी जया ज्ञाना जाणोनिया भूत व्यक्ती भिन्ना ऐक्यबोधाची भावना निमोनी गेली. मग इंधनी भेदला अनळू फुलावरी परिमळू का जळभेदे शकळू चंदू जैसा. तैसे पदार्थभेद बहुवस जाणोनी लहान थोर वेश आतले ते राजस ज्ञान येथ. आता तामसाचे ही लिंग सांगोन ते ओळख चांग डावलावया मातंग सदन तैसे. तरी किरीटी जे ज्ञान हिंडे विधीचे नि वस्त्रे हीन श्रुती पाठमोरी नग्न म्हणून तया. येरी ही शास्त्रभटी करी जे निंदेचे विटाळवरी बोळविलेसी डोंगरी म्लेंछ धर्माच्या. जे गा ज्ञान ऐसे गुणग्रही तामसे घेतले भवे पिसे होनिया. जे सोयरिके बाधू नेने पदार्थी निषेधून म्हणे निरोविले जैसे सुने शून्यग्रामी. तया तोंडी जे नाडळे का खाता जेने पोळे तेची एक वाळे येर घने घेनेची. पै सोने चोरिता उदरू न म्हणे थरवी थरू नेने मांस खाऊरू खाईरू काळे गोरे. नाना वना माझी बहुहरी कडसनी जेवी न करी का जीत मेले न विचारी बैस तामाशे. अगावाता का वाढिलेया साजूक का सडलिया विवेकू कावळिया नाही जैसा. तैसे निषिद्ध सांडूनी द्यावे का विहित आदरे घ्यावे हे विषयांचे निनावे नेनेची जे. जे तुले आड पडे दिठी ते तुले घेची विषयासाठी मग ते द्रव्य वाटे शिष्णोदरा. तीर्थातीर्थ हे भाष उदकी नाही सनोळख तृषा ओळे तेची सुख वाचोनिया. तयाचिया परी खाद्या खाद्य न मने निंद्या निंद्य तोंडावडे ते मिथ्य मिथ्य ऐसाची बोधू. आणि श्री जात तितुकी त्वचेंद्रियाची ओळखे तिये विषयी सोयरिके एकची बोधू. पै स्वार्थी जे उपकरे तयाची नाम सोयरे ध्येय संबोधून सरे जिये ज्ञानी. मृत्यूचे आगवेची अन्न आगवेची आगी इंधन तैसे जगाची आपले ध्यान धन तामस ज्ञाना. ऐसेनी सकळ जेणे विषयोची मानिले केवळ तया एक जाण फळ देय भरण. आकाश पतिता नीरा जैसा सिंधूची एक थारा तैसे कृत्य जात उदरा लागीची बुझे. वाचूनी स्वर्गू नरकू आथी तया हेतु प्रवृत्ती निवृत्ती ये आघवी ये राती जाणीवेची जे. जे देह खंडा नाम आत्मा ईश्वर पाषाण प्रतिमा यया परवते प्रमा ढळो नेने. म्हणे पडिले नी शरीरे केले निसी आत्मा सरे मा भोगावया उरे कोण वेशे. ना ईश्वरू पाहता आहे तो भोगवी जरी हे होये तरी देवाची खाये विकोनिया. गावींचे देवळेश्वर नियामकैची होती साचार तरी देशींचे डोंगर उगे कास्ते. ऐसा विषयो देवो मानिजे तरी पाषाण मात्राची जाणीजे आणि आत्मा तव म्हणिजे देहा तेची. येरे पाप पुण्यादिके ते आघवेची करोनी लटिके हित मानी अग्निमुखे चरणे जे का. जे चामाचे डोळे दाविती जे इंद्रिये गोडी लाविती ते चिसाचे हे प्रतीती पुढी जपा. किंबहुना ऐसी प्रथा वाढती जै देखसी पार्था तुम्हाची वेली वृथा आकाशी जैसी. कोरडा ना ओला उपयोगी अथी गेला तो वाढोनी मोडला भेंडू जैसा. नाना हौसाची कनसे का नपुसके मानुसे वन लागले जैसे सांबरीचे. नातरी बाळकाचे मन का चोरा घरीचे धन अथवा गळस्तन शेळियेचे. तैसे जे वायाने ओसाळ दिसे जाणणे तया ते मी म्हणे तामस ज्ञान. तेही ज्ञान या भाषा बोलिजे तो भावा ऐसा जातंद्याचा का जैसा डोळा वाढू का बधिराचे कान नीटकान अपेया नाम पान तैसे आडनाव ज्ञान तामसा हो तया. हे असो किती बोलावे तरी ऐसे जे देखावे ते ज्ञान नोव्हे जाणावे डोळस तम. एवं तिही गुणी भेदले यथा लक्षणी ज्ञानश्रोते शिरोमणी दाविले तुझ. आता याची त्रिप्रकारा ज्ञानाचे निधनुर्धरा प्रकाशे होती गोचरा कर्तयांच्या क्रिया. म्हणून कर्म पैगा अनुसरे तीही बागा मोहरे जालिया ओघा तोय जैसे. तेची ज्ञानत्रय वशे त्रिविध कर्म जे असे तेत सात्विक तव ऐसे परिसाथी. तरी स्वाधिकाराचे नि मार्गे आले जे मानिले अंगे पतिव्रतेचे नि परिष्वंगे प्रिया ते जैसे. सावळ्या अंगा चंदन प्रमदालोचना अंजन तैसे अधिकारासी मंडन. नित्यपणे जे ते नित्यकर्म भले होय नैमित्तिकी सावाईले सोनयासी जोडले सौरभ्य जैसे. आणि अंगा जीवाची संपत्ती वेचोनी करी बाळाची पाळती परिजीवे उबगणे हे स्थिती न पाहे माय. तैसे सर्वस्वे कर्म अनुष्ठी परिफळ न सुये दिठी उखी ती क्रिया पैठी ब्रह्मीची करी. आणि प्रियालिया स्वभावे सबळ उरे वेचे ठावे नव्हे तैसे सत्प्रसंगे करावे पारुषे जरी.
तरी अकारणाचे नि खेदे, द्वेषाते जीवी न बांधे, जालियाचे नि आनंदे खुजो नेने. ऐसे ऐसिया हातवटिया कर्म निफजे जे धनंजया. जाण सात्विक हे तया गुणनाम गा. ययावरी राजसाचे लक्षण सांगिजेल साचे, न करी अवधानाचे वाणेपण. तरी घरी माता पितरा धड बोली नाही संसारा, येर विश्वभरी आदरा मूर्ख जैसा. का तुळशीचिया झाडा दुरुनी न घापे सिंतोडा, द्राक्षीचेया तरी बुडा दूधची लाविजे. तैसी नित्यनैमित्तिके कर्मे जिये आवश्यके, तयाचे विषी न शके बैसला उठू. येरा काम्याचेनि तरी नावे देय सर्वस्व आघवे, वेचिताही न म्हणवे बहु ऐसे. अगा देह देवडी वाढिलाहिजे, तेथ मोल देता न धाईजे. पेरिता पुरे न म्हणिजे बीज जेवी. का परिसु आलिया हाती लोहा लागी सर्व संपत्ती, वेचिता ये उन्नती साधकू जैसा. मंडळी, पुढील ओव्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. आजच्या करता एवढंच. पुन्हा भेटू, तोपर्यंत शुभम भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.